वंजारखेडा शेत शिवारातील सिंचन तलावातून जाणाऱ्या रस्त्यावरील पूल मोठा करण्याची मागणी. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथील वंजारखेडा शेत शिवारामध्ये लघु पाटबंधारे बांधकाम विभागाच्या वतीने उपसा सिंचन तलावाचे बांधकाम करण्यात आले. त्यावेळी काही अडचणीमुळे रस्त्याचे काम खोळंबले होते, परंतु मागील 3-4 वर्षांपूर्वी रस्त्याचे काम करण्यात आले. परंतु या सिंचन तलावामध्ये येणाऱ्या मुख्य नाल्यावर सिमेंट पाईप टाकून पूल बनविण्यात आला असता या पुलाला सर्व शेतकरी वर्गाकडून विरोध करण्यात आला, कारण हा नाला बरेच दुरून वाहत येत असल्याने या नाल्याच्या पुरामध्ये झाडे झुडपे वाहत येऊन या पुलाच्या पाईपमध्ये अडकल्याने पुराचे पाणी शेजारच्या शेतीत जाऊन शेतीचे नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्यांना दिसत होती. परंतु संबंधित विभागाने शेतकऱ्यांचे काही ऐकून घेतले नाही. शेवटी शेतकऱ्यांना जी शंका होती तीच ठरली आणि गतवर्षीच्या आधीच या नाल्याला मोठा पूर आल्याने पुलाच्या पाईपमध्ये झाडे झुडपे अडकून पुराचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतीचे नुकसान झाले. त्याचबरोबर बनवलेल्या काही अंशी रस्तासुद्धा पुराने वाहून गेला. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी वारंवार निवेदन देऊन पूल मोठा करण्याची मागणी केली, परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेण्यात आली नाही. आता तरी संबंधित विभागाने या बाबतीची दखल घेऊन हा पूल मोठा करावा व शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान टाळावे. त्याचबरोबर कारंजा मानोरा विधानसभेच्या आमदार सईताई डहाके यांना सुद्धा लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून संबंधित विभागाला तो पूल मोठा करण्याची सूचना द्यावी, अशी वंजारखेडा शेतशिवारातील शेतकऱ्यांची मागणी आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.